पाण्याच्या नळाला मोटर लावताना करंट लागून 40 वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना सोलापुरातील नई जिंदगी भागातील शिवगंगा नगरात गुरुवारी दुपारी घडली. तस्लीम मेहबूब शेख असे त्या मरण पावलेल्या महिलेचे नाव आहे. सोलापुरामध्ये 8 दिवसाला एकदा पाणी येते. त्यामुळे जेव्हा पाणी येते तेव्हा बरेच नागरिक कमी दाबाने पाणी येत असल्याने आपल्या नळाला विजेची मोटर लावून पाणी ओढतात. सोलापुरात मोटर लावताना विजेचा करंट लागून अनेकांचा मृत्यू झाल्याच्या घटना यापूर्वी घडल्या आहेत. काँग्रेसच्या आमदार तथा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार प्रणिती शिंदे यांनी आपल्या एका सभेमध्ये याबाबत उल्लेख करून सत्ताधाऱ्यांवरती टीका केली होती. मंगळवारी लोकसभेचे मतदान संपले आणि गुरुवारी लगेच ही घटना घडली. त्यामुळे नई जिंदगी भागात हळहळ व्यक्त करण्यात येत होती. घटनेची माहिती मिळताच या भागाचे माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, रफिक इनामदार यांनी तातडीने सिव्हिल हॉस्पिटल येथे भेट दिली आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांची यावेळी मोठी गर्दी पाहायला मिळत होती.